चाल कमले, मी त्याबरोबर लग्न करतो. चाल, यात सोळ्या टकल्या साहाजे मारायच्या शेंडीवर पाणी. हा चाल. हा हा काय कमी समजते का मले? हा कधी तुझ्या घरी आलो की म्हणते हा काहून येते काहून येते. अरे मी लग्न करतो. हा ती माई लवर आहे, लवर आहे माई कमली. काय करतो तू, काय उपटत? हा लग्न करतो मी तिच्याबरोबर.
मी तुला अडवत नाही रे, जाय रे घेऊन घेऊन जाय, लग्न कर तिकडे काही कर, जाय होय नाही. हा असं समजेन सायचं माझ्या जिंदगीत कधी लग्नच केलं नाही, गेली माझी बायको पाहून, जाय होय नाही घेऊन जाय तिले.
गड्या हे तर घाटा पेंडावर आलं रे गड्या. हा हा डेनी लग्न करतो म्हणते बा या कमली बरोबर. कसं रे हो गड्या कोणती, मला तर टेन्शनच पडलं रे गड्या हे. बा माझ्या सात गेले आणि पाचच राहिले रे गड्या. आता कसं करतो रे बा, पुरे मंत्र बोध व्हायला तडीसा. हं इथं विचार करा गोट आहे रे गड्या. याचं जर लग्न झालं या कमली बरोबर तर आपल्याला कसं घासते गड्या हा. हं याच्या बरोबर कसं आपलं आपलं हे होईन. कमले मी तुला सुखात ठेवतो, सुखात, टेन्शन न घेऊ बिलकुल. हा राणीसारखी राहशील तू माझ्या घरी.
सुखातच ठेवजा बापा, नाही तर मग काय मागच्यासारखं दांडकुळ काढसान, नाही तर मग कसं बाई बी जाईन आणि बाईची वाकई बी जाईन बरं बाई. नाही तर मग कसं कामापुरतं ढोपरसान मलेन देसान मग लात मारून काढून.
कमले तुले मावर मार विश्वास नाही का? मा प्रेमावर विश्वास नाही तुले? हा विश्वास नाही का? डॅनी कसा आहे माहिती आहे? डॅनीचा शब्द काय दगडावरची पांढरी रेष. हा एकदा बोलला म्हणजे झालं.
विश्वास तर आहे रे बापा, म्हणून तर मी तुम्हाला हो म्हटलं ना, तसं हो म्हटलं असतं का मी ना?
हो गड्या डॅन्या लवकर घेऊन जा ना बा, लग्न करणं जंक्शन चांगलं. हा हालगिल बुक करायला हा कंदील मोठा जा हा लवकर हाल बुक करा, लग्न आहे गड्याचं. हा हयत गियत काही वराळी गिराळी सांगा लवकर. हा जंक्शन पंगत द्या, जा हा लवकर करा लवकर.
जंक्शनच करीन ना बे हा गडी एकर गेला चालीन, पण लग्न करीन तर जंक्शनच करीन. हा हा शाही लग्न करीन. हा अंबानीने केलं नशीन असं लग्न करीन बाबू. हा काय सांगून राहिला रे तू मले? हा मा मा अंत पाहून राहिला का तू? डॅनियल काय पाहिलं तू ना? पाय रे काय बळ्या बळ्या फेकून राहिला अडीचा पाय रे. हा काय याच्याशी दवाखान्यात न्यायची सोय नाही, यायला त्याला भीक मागून राहिला आणि एक करून गिक करून बापा. हा हा एवढ्या पुड्या नको सोडून म्हणा बा, गया पुत्री नाही. नाही नाही रागा तमात आहे ना साऱ्या गोष्टी ह्या आता. हा आता कसं पुड्या सुट्टीनच नाही.
हे अजून बाबू डॅन्या अजून हिचा अनुभवच नाही आहे, हे कशी आहे मला हिनं खापी घातलं रे, तू किच गली में खसखसात गड्या डॅनी. हा या कमली नको लागू बरं, मीच बसर हे लावलेले कसं तुला अजून हिचं खरं रूपच माहित नाही. पण कसं आता तू लग्न कर मग समजेन तुला काय आहे तर हे कमली, तसं तसं नाही समजणार तुले. मी तिचा नवरा आहे, नवऱ्याला जर ते सोडून चालली आणि तुझ्या बरोबर जीवन राहिली तर मग ती किती बाई असेल, किती शिलवान बाई असेल ते. हा सांग ना तू किती असेल चांगली.
अवड्यानी या टकल्याचं ऐकू नका बरं, टकल्या काही बाई बोलत राहते. आपलं किती दिवसाचं चालू आहे, तुम्हाला वाटलं का काही मायाच्यात फॉल्ट वाटला का काही? हे हा टकला काही बी बोलून राहिला मनात येईन ते की नाही. तुम्हाला भैकून द्यायचे कामं करून राहिला बरं. त्याला असं वाटते की यानं लग्न नाही केलं पाहिजे, यानं लग्न नाही केलं पाहिजे माझ्यासोबत, असं वाटते त्याला.
कमले मी काय दूध खुळाव का? याचे मला प्लॅनिंग समजत नाही का काय आहे तर? हा सारं समजते मले. हा काय आहे? हा चिवत्या बोनाई लाईन लावून राहिला आटीसा. त्याला वाटते जमलं तर जमलं, नाही आता जमूच देणं नाही याचं. हा आपण चाल आता दोघं जण सटकन लग्न करू मस्त. बामन गिमन सांगतो मी, मंडप गिंडप हॉल माल, हा पुरं गाव सांगतो, पंगत देतो गाव पंगत. चाल आपल्या लग्नाची लग्नच करतो त्याबरोबर आता. चाल
पंगत काय देतो बापा जिल्ह्याला देणं. हा जाय होय लवकर हरप लवकर निघडून निघा. हो गमले चाल निघ होय हरप तिकडे करतोय काय तोंड तिकडे. हा सडेल बाणाजे हो
कमले चाल मुते टकल्या शेंडी चाल.
हो चला चला, तशी बी मी या टकल्याला कावलती ना. ते टकल्याच्या घरात राहून तर माया सगळे नाके नऊ आलते, श्वास घेणं मुश्किल झालता मला तर. चला बापा लवकर आता.
चाल चाल सोडे चार पाणी, चाल आपण लग्न करू. चाल गड अरे गडा डॅनी मोठा, चाल चाल आमच्या लग्नाची तयारी कर चाल. हो बापा चाल चाल.
दिले का मग ध्यान्या जर भावंडाने आणला हिनं तर मग म्हणतो तू अरे मले जर ते गरगर फिरून आले तुले काय बे तू किस केली मी खसखसाच रे. हा थांबतो ढ्यान्या थांब, पाय ना तू आता कसं आहे तर. कमली म्हणतात ना, हा बारा घरं चोरून येलाय ते डंगरी, ते का सोपी आहे का तुले? हा थांबतो तुला अजून अनुभव अनुभव नाही डान्या तुला अजून अनुभव नाही ना.
ए कमले हा पाय आपला बंगला, हा राणी सारखी राह आपल्या बंगल्यात, टेन्शन नाही घ्यायचं अटीसा, बिंदास. तुले कोणी म्हणणार नाही बोलणार नाही अटीसा. हा बिंदास राहायचं बिलकुल. हा हा काहीच वांदा नाही तुले, पुरी तुझी सेवा होईन अटीसा.
हो बापा बंगला तर मस्त आहे बापा, टाप आहे एकदम.
ले अटीसा बिलकुल टेन्शन नाही घ्यायचं, डोक्याला जर असं बी ताण नाही घ्यायचा, खाया पियाचं नाहीच करायचं फक्त. हा तू फक्त सांग काय पाहिजे तुले तर, हा डॅनी आणून देते तुले. आणि लेकराची काळजी घे
हा ना, मी काही डोक्याला ताण नाही घेत बापा, फक्त माझ्या लेकराचीच काळजी घेतो आता मी, बाकी काही कोणाचं टेन्शन घेत नाही.
पाहिजे. हा टेन्शन नाही पाहिजे डोक्याले. मग कसं अवल्या सुधीने निघत. हा टेन्शन असलं की नाही चिडचिड करतात ना. हा त्यासाठी कसं आपला बाबू कसा चांगला निघला पाहिजे. हा हा टेन्शन न घेऊ तू. हा चाल मग कर तू आराम कर आता. हा
हा हा आता आरामच करतो ना. का हो, हे बाजा बाहेर याच्यावर झोपलं तर चालेल ना?
हा ते का विचारी गोट आहे का? विचारी गोट आहे का ते? अरे घर तू या, दार तू या, कुठेही झप. हा बाहेर झप, घरात झप, अंदर झप, कुठे बी काही बी टेन्शन न घेऊ तू. हा बिलकुल. हा
बरं बरं बापा, मग मी बाहेरच झोपतो. हा.
मंदिर हा कोणती फोन करून आले का? आता आलो मी तू. बोल बोल रे बोल, काय म्हणतो रे कंदील?
हो माय बाई, कोणाचा फोन आहे माय बाई, काही चकते का आपला डांगर आता?
हो लवकर ये बरं, इकडे चौकात ये बरं, भेटेल आम्हाला काम आहे तुझ्या बरोबर, लवकर येतो. मला घरचं तर पद्धतशीर करू दे आता. कमलीला आणलं ना म्या घरी. हा हे घरचं मला पाहू दे, मग पाहिन मी काय आता याचं. अ ते नको सांगू ना. हा घरचं राहिलं दारचं राहिलं, तू लवकर ये, तू सांगितलं तेवढं काम करतो. हा पटकनी. हा बिलकुल टाइमपास करू नको, काम आहे अर्जंट काम आहे. बड्या काय लावलं रे तू ना आता? आताच भेटून आलो ना का तुले, सोबतच होतो ना आपण, तरी आता काय आहे? हा काय फुसफुट काय आहे गोट काय आहे तिथं सांग मला पहिले. हा मग येतो आम्ही अर्जंट. ते विचारू नको, फोनवर सांगत सांगायची गोट नाही ते. तू कसं ये, तू पटकन ये फक्त, एवढं तुला सांगतो. हां काम आहे तुझ्या बरोबर, ये तू ये.
काय हो माय बे, कोणाचा फोन आहे काय माहीत बापा. आता काही इचकते का आपला डांगर काय माहीत, काही खरं नाही दिसून राहिलं. डांगरे बाचटच आहे ना, काय माय ऐकलं कोणाचं की बस मा पायावर दगड पडते ना मग.
तुला फोनवर सांगू येत नाही काय? फोनवर सांगता येत नाही, सांगता येत नाही, फोनवर सांग तू मुकड्यानं. हा मला इकडं घरचं लगा पाहा लागते ना लगा आता. हा डबे डुबे दाखवणं, तिले चहा पाणी करणं, काय मला दाखवा नाही लागत काय आता? हा काही गड्या माणूस असतो तू गड्या, आगोपणाच भलता करतो गड्या. सांगितलं तेवढं काढून नाही करत बे तू. हा डायने, हा ऐकलं ऐकत जाईन आमच्यामधलं कधी कधी. हा एवढा नको शिल्लक चालत जाऊ ना, लवकर ये तू, लवकर ये फक्त. हा सांगून राहिलो तुले. हो येतो मी. हा तू काय नाही आल्याशिवाय काय शोपूट सोडणार आहे का तू आता? मला माय आता बोलायला जात लागी. हो येतो रे भाऊ येतो. हा चल ताप नको देऊ, आलोच.
हो कुठे चालले हो तुम्ही? हा कोणाचा फोन आहे बापा?
काही नाही ना दोस्ताचा फोन आहे, अर्जंट काम आहे म्हणते. हा अशीच काय ना काही त्याला काम असतेच. हा येऊ का मग मी? हा ठेव तू लक्ष गिक्ष ठेव. हा झोप घे चांगली तू. हा बिलकुल टेन्शन न घेऊ डोक्याले.
कोणतं अर्जंट काम आहे माय बाई, काही खरं नाही दिसून राहिलं मला. कोणी सांगत तर नाही बापा या बुड्याला काही? हा सांगणार तर नाही ना? हा या या मग तुम्ही
म्हणते रे बाबा आता कोण दिल्या. चाल बाबा ऐकतो याचं बी आता काय आता. हा माझी डोक्यात आता हेच म्हणीन तो आता काल नेली बुडीन काल लग्न करतो हेच कीर्तन आहे मला असं वाटून राहिलं, हेच आहे हा, दुसरं तर काहीच नाही. हा हे ज्या डोळ्यात फुकून राहिलं नाही, मी दुसरं लग्न करून राहिलो तर मी काय तरी जाऊन का जपतो का झाले? हा पाय ना तो कशी शान काढतो. हा मी येड्याने येऊ ना मग.
लवकर ये जावा. हा जास्त टाइमपास नका करू तिकडे. हा लवकर ये जा बापा, मी एकटी दुकटी जा घरी आता. हे नवीन घर आहे बापा, मला मला काही गमत नाही. ये जा लवकर मग.
हो हो आलो आलो. माझा हा डॅन्या लग्न करतो म्हणते बा, मग किती मोठी झेंडू बाबा आपल्या मागं. हा त्या कमलीची डिलिव्हरी येईन बा, डिलिव्हरी कोण करीन? आपल्या बायकाले घासा लागेल ना जडसा. धुवा मग तिचे कपडे धुवा, तिचं करा स्वयंपाक. हा अरे गड्या मला तर टेन्शन पडलं गड्या. काहीचे काही चितंबे करत आहे ते डॅनी सायाचा, काय जराशी अक्कल नाही खाली. काय गोष्टी काय माहिती त्याच्या डोक्यात. आता काही धड्या गाणीत बिबा घालायची गरज नव्हती ना, जसं होतं तसं चालू देता, पण नाही. हा, त्या त्या रामचंद्रने सांगितलं त्या बायकोबरोबर लग्न करतो मी, घ्या. हां हां काही गरज नाही ना अगाऊपणा करायची. थांब त्याला आता आपण फोन करेलच आहे, येऊनच राहिला तो. आला की अशी शान काढ द्यायची की पुरी झिरो वर द्यायची. आता मोठा हगी करू नको, हगी करूच नको त्याची बोलायची आता. तो दे तू त्याले येऊ दे ना, पाय नको हिसका दाखवतो मायाचं. हा माया तर मस्तक सट केला उर, काही गरज नाही ना लग्न करायची आता. हा एक म एक पाहिलं का मसनात आणि एक पाय बाहेर आहे. तुझे शिल्लक काम हा आपल्याला नाही पडत गड्या हे. भलता अगाऊ कामं करते हा डॅने. साला माझा भेजा खराब केला यानं. जे जे आपण त्याला मदत करून आलो ना ते जे आपल्या डोक्यात हागून राहिला तो. हा असं वाटते सोडून द्या, पण दोस्ताना दोस्ताना आडवा येते ना. सायाचा आपल्या सुखादुखात तो असते, आपण त्याच्या सुखादुखात जा, पण असा आगाऊ कमाना करते मग सांग आता. हा याच्याबरोबर आपली बदनामी आहे की नाही, की हे डंगरी सुधी नाहीत बा.
विचार आहे त्याचा नांद सोड आता, काही त्याच्या मंद्या फंद्यात पडायला पुरत नाही. हा तो करी नवं कामाचं काय त्याच्यासारखं आपण करतो बाबा. नाही नाही, त्याच्याबरोबर आपली बदनामी आहे, त्याचा नांद सोड आता. आता कसं झाले आखरीचं शेवटचं आपण त्याला समजून सांगू, ऐकलं ठीक, नाही तर तो आपला नाही आपण त्याचही नाही. हा, ते हे बोलायचं नाही, चालायचं नाही, काहीच नाही, संबंध तोडून टाकते यासोबत आता. काय आहे जर बा त्यांना ऐकलं तर ठीक, नाही तर त्याच्या आपले संबंध तुटले आता. तथाच तू डायरेक्ट. हां बोलायचंच नाही त्याच्याबरोबर आता. तो आला ना, आला हिरो आला, बादशाह आला गावातला, लग्न करायचं तो जवान आहे आता, जवान पठळा. हा जवान नाताचं लग्न राहिलं करायचं, हे डोंगर लग्न करते म्हणते, काही लाज आहे आले हाय आले. हा लाज आहे मुड्याने आले, येऊ दे येऊ दे त्याले. का रे गडो काय किरकिर लावली रे तुम्ही मामा? हा घेणं देणं पाना आण कुरकुर करून राहिले. हं बापा घरी गेलो नाही तर आलंय फोन, काय गडे ये इकडे भेटणार. म्हणजे तुम्हाला पचून नाही राहिलं काय मी कमली बरोबर लग्न करून राहिलो तर? मले मले सुखात पाहिलं नाही का तुम्हाला? गडा मोठा आता आपल्याच उलटला गड्या. नाही याला कसं आता घोड्या झापड्या बांधलेलाच नाही आहे ना, याला समजून नाही राहिलं आपण काय करून राहिलो म्हणून, आपलं वय काय, आपण करतो काय नाही, याला अजून कसं समजलं नाही ते. बोलता काही काऊन मुंग घेऊले, बोला ना काही. हा उत्तर नाही का आता माया? हा मी काय बोलून राहिलो, उत्तर नाही का याच्यावर? तुले काही लाजगीज वाटते की नाही जराशी? जेव्हा नाताचं लग्न राहिलं करायचं आणि तू लग्न करतो म्हणतं. हा पहिले तर त्या कमलीचं पोट आणून तू सारी बदनामी केली का, आता लग्न केलं तर किती थू थू करतील लोक. हा काही लाज वाटते तुले? नाही नाही ते जराशी मनाची ठेवत जाय जराशी. त्यासाठी बोलवलं का म्हणले तुम्ही नटसा? हे हे सांगण्यासाठी बोलवलं काय? हा हे हे सांगण्यासाठी बोलवलं का तुम्ही नटी? सांगणार तुले, हे सांगणार. हा अगाऊपणा करू नको, रिकाम्या धंद्यात पडू नको, घेणं देणं त्या कमलीला काढून देतो, आपस तिचा नवरा रामचेन वागोय. हा आणि काही दिले काही लागलं सुगलं तर देत जाय दिले पैसे अदला काय तर, पण लगन फगनाच्या फंद्यात पडू नको. ते मा सुख तुमच्या ज्यानं पाहिल्या जात नाही. हा मले बायको भेटून राहिली, हा तुम्हाला ती जड झाली, तुमचे गांडा दुखून राहिल्या म्हणून तुम्ही मला म्हणून राहिले. तू कोणता विषय आला सुखाचा आणि दुखाचा? कोण किती दिवस सुख भोगणार आहेस तू? चार दिवस, पाच दिवस, महिनाभर? हा हा अरे कुटकन मेला तर कोण सांभाळ करीन, कोण सांभाळ करीन? कसं आगाऊपणा करू नको, फालतू कसं घरात गोटे घेऊ नको. ते काही सुधी नाही कमली, ते काय मोठी काही इज्जतदार बाई आहे का? काय कमलीबद्दल वाईट नाही बोलायचं सांगून राहिलो, मा प्रेम आहे ते, हा माई जान आहे ते जान. तू काय समजून राहिला रे, काय सांगून राहिला मला तू? हा हा हा, जीवापाड प्रेम करतो बाबून ते मार करते. तुम्ही काय बैका बैकीचे कामं करता का रे? हा आपल्याला पटत नाही हे असं. हा दोस्ताना दोस्ताना सारखे राहा, दुसरं काही असेल तर सांगा. कमलीबद्दल शब्द नाही बोलायचा, शब्दही नाही बिलकुल ऐकणार नाही आगडी सांगून राहिलो.
बैका बैकी गेली रे, काय बैका बैकी गेली? आम्ही तुला चांगलं सांगून राहिलो, समजून सांगून राहिलो की गड्या कसं रिकामे कामं करू नको, या वया सोबत नाहीत. कसं तुझ्या नाताला तुला लग्न करावं लागते. हा तुनं बायको केली, तुझ्या नाता लग्न होईन काय होईन काय? पहिले तू आगाऊपणा करेल आहे. मा नाताचा विषय काढू नका. तो मा नातू नाही फातू नाही मेला तो. हा मला आता लेकरू होणार आहे, कमलीच्या पोटात मा लेकरू आहे. मले मा लेक झाला की मग कसं मी पाहिन काय करायचं आहे तर. हा त्या नाताचा विषय नाही काढायचा. मग लग्न करणार, तुम्ही मला साथ देता का देता काय? ते तू पाय काय करायचं, लग्न कर फगन कर, आम्हाला सांगू नको, अजिबात सांगायचं नाही. हा आणि आपल्या जो टिपरू गायला यायचं नाही, ते तू पाय काय आहे तर. बरं मी मा बाई हा शिल्लक बोलायचं नाही. गो शिल्लक सायाची हा कुठली सुटली की माझीवर उठता. हा मापरे माय कमली करू नका म्हणतात तिच्याबरोबर लग्न, काऊन नाही करू? करीन करीन.
गेले रे सायाजी अवदसा माझ्या जिंदगीतून. हा मी काही झेंडूबामध्ये मा डोक्षाले. हा उकडे जा, आपल्याला टेन्शनच होतं. सायाजी जाईन का कोणाच्या मागं, जाईन का सायाजी कोणाच्या मागं, आखरी शेवटी गेलीच मागं. हा लग्न करतो म्हणते त्या डॅनी बरोबर, कर मग जाय मग मर कदलोक करू त्यासाठी भांडणं. हा कदलोक मोडती येऊ जाय फकणी कोणाच्या मागं, काही घराने लागत मध्ये तरी सोडून म्या बायको. पहिले त्या घोड बरोबर कमली बरोबर म्या मला लग्न नाही करायला पुरलं. हा पहिले चावट होती ना ते. हा बारा घरं फिरणारी बाई, चावट चावट साऱ्या गावाची. डॅनीला अजून माहीतच नाही ना. थांब तू म्हणा डॅनी, त्या गेम होईन ना मग समजीन तुला कसं आहे तर. हा मीच तर सहावा नवरा असा, तू सातवा असा, माहिती तुला कसा दणका देते तिथं. त्या कमलीला का खायला बियायला भेटलं की फिरली ती दुसऱ्यासोबत. Shivlal हाय गळा बुडा बसेल, चाल लवकर लाव तेल मीठ चांगलं.
हो हो चाल चाल.
हा आता माझ्या जखमीवर मीठ चोपड्या द्यायला ना आता दुसरं काहीच नाही, याला धंदा नाही दुसरा.
वा, उठा उठा, हे डोंगरी कसं लग्न करते पाहू ना. मी आव ना, हा मी आव ना Shivlal, टेन्शन ना घेऊ तुम्ही. चला उठा लवकर उठा, चला बुडायची हा सोय मोड करू चला.
काही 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 पाहू नको. हा म्या सोडून दिली दिले, हा जाऊ दे दिले तिला, तिला जाऊ दे, तिला चटक लागेला बाहेरची, तिच्या नादी नाही लागेल बरं. चाल तो विषय सोडून देतो. बुडवा अशी आरती बाजू घेऊन चालत नाही, मग तर तुमच्या छाताडा चढतील लोक. हा आज बायको सोडली काय काय काल काय तुमची इस्टेट हिसकून घेतील ते. हा असं असं केल्यानं चालते का? हा तुम्ही ना दोन चार दणके मारायला पाहिजे राजा.
हा चला बुडे बा, खुटी उपट करून टाकू. हा. हा डोंगरीला कसं नेलं त्यानं, कमला बुडीला नेलं कसं काय आठवून तुमच्या देखत ते बी. हा चला, हा तुम्ही एकटे आहे ना, आम्हाला माहीत आहे ना, एकटे पडले म्हणून ते ना कसं चाल केली ना. चला तुम्ही चला, खुटी उपट करून टाकू आज.
जोसात कामाला आज लेक Shivlal चं. हा म्हणजे काय आम्हाला का मारा मारा करतो लावतो बा ज्याला द्यायला लावतो काय? हा तू बसत मग मजा पाय नुसतं ते फोर फोर करून राहिला गुरगुर. अपने गल्ली में तो कुत्ता भी शेर होता है, तू फक्त अटीच गुरगुर करशील बस. डॅनीच्या घराला गेला की बस लेण्या राखणं सुरू. हा मागं मागं मला लावशील भांडणं करायला आणि तू बसशील अंग शकत मग मजा पाहिजे आमची. हा बरी कुस्ती होती याची, मस्त असेल तू भांडण खोऱ्या. काल कसा मी मा डोक्याले ताण देणं कमी केलं भाऊ. हा मी आज दिली सोडून माझी बायको, मी तिच्या नादी लागत नाही आता. हा गेली ना गेली. हा तिला वाटलं डॅनी सोबत लग्न करायला करू दे दिले.
बा तुम्हाला काहीच माहित नाही अजून इतिहास काय आहे तर. त्या कमलाबुडीचं पोट येला डॅनीचे दिवसात तुमच्या बायकोले. हा काय सांगा, म्हणून तर ते बुडंगरी लग्न करून राहिली आणि तो बुडा लग्न करून राहिला. वारीस येणारा त्या बुड्याले.
काय मला माहित नाही मला. अबे बापा मी तर पुरा इतिहास काढला ना बा. रे दवाखान्यात गेलतो बाबा, तिकडे सोनोग्राफी सेंटरला गेलतो, हे डंगरा डंगरे कासाठी आले, हे फोटो दाखवले मी आता, पुरी माहिती काढली. म्हणून तर मी बायको सोडून दिली ना. मी कसं सोडणार होतो काय? हा मी बी पोलादा माणूस, मग भांडणं करायला एक नंबर. पण कसं हा ते वाया जायला. हा तिच्या पोटात दुसऱ्याचं लेकरू आहे, मी काले पुसू द्याले. हा, दिली म्या काढून, आपच करते त्या त्यांनी बरोबर लग्न. तुम्हाला खरंच माहित होतं काय? खरंच माहित होतं काय? माहित होतं नाही तर काय, तर खरंच माहित होतं मला हे. हा सारं माहित होतं. हा, पता काढला होता ना मी. हा दुसऱ्या लेकरं मी काले वागू होत्या, त्यांनी लेकरू तर त्यांनी वागू, आपच लग्न करते त्याच्या बरोबर. म्हणून तर बायको दिली की मी काढून त्याबरोबर. हा कसं पाणी आणून द्यायला त्याला. हा करते आता झटके घेते तो, लग्न करते त्याबरोबर डंगरी बरोबर. आता करू द्या.
सायाचा बुडा काय चॅप्टर आहे तो सायाचा, म्हणून तर हा बाहेर जाय घडी घडी उठल्या थैली उचलला की चालला. हा पत्ता काढायलाच गेलता ते. हा हा, गंमत सांगे आम्हाला निराधारले चाललो निराधारले चाललो. हाई भावाना साऱ्या गावाचा. पण म्हणतो सायाचा आपणच हुशार आहो काय, आपल्यापेक्षा लोक हुशार आहेत रे बाबा. हा फक्त समजून नाही देत लोक, आपण कसं बडबड्या. मी काल दुसऱ्या लेकरं वागवता. हा कमला बुडीचं पोट यायला आणि पाळून टाका आणि ते पाळून टाका. हा तरी बायको कसं दुसरीकडे जाऊ नका देऊ. हा कसं तुमचं वांदे होतील ना मग तुम्ही काय करसान मग.
तुला जे झालं ते झालं, आता गेलं ते. हा दिली म्या बायको काढून, आता मी टेन्शन घेत नाही भाऊ. मा डोक्याचा मेन बला काढली आता. हा असं डोकं मा फ्रेश होईल आता. आता कसं तू मा डोक्याला ताप नको लावू आता घेणार.
चला मित्र, उर्वरित भाग आपण उद्या पाहू. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा.
किरण.